नमस्कार, तर Sahaj Shikshanमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे दहावीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी. तर दहावीच्या विद्यार्थ्यांचे जे पेपर, याच्या आधी विज्ञान भाग 1 चा हा जो पेपर आहे हा आता नुकताच झालेला आहे, तर त्याविषयीचीच ही ब्रेकिंग न्यूज आहे. तर ही एक ब्रेकिंग न्यूज म्हणावी, एक आपल्याला गुड न्यूज आहे असं म्हणूयात. तर दहावीच्या विद्यार्थ्यांचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 या विषयाचा जो पेपर झाला होता, तर या विषयामध्ये राज्य शिक्षण मंडळाने एक निर्णय घेतलेला आहे. तर त्याच्या आधीचा थोडासा पार्श्वभूमी बघा. राज्य शिक्षण मंडळाच्या दहावीच्या विज्ञान 1 विषयाच्या प्रश्नपत्रिकेत एक संदिग्ध असा प्रश्न आला होता. तर या प्रश्नाची दोन उत्तरं होती. तर या दोन्ही प्रश्नांच्या बाबतीत पालकांच्या मध्ये आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये थोडीशी संदिग्धता होती. तर त्याबाबत अतिरिक्त गुण देण्यासाठी आमदार Kapil Patil यांनी राज्याचे शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांना पत्र लिहिले आहे आणि या पत्रातून संदिग्ध प्रश्नांच्या उत्तरांना अतिरिक्त गुण देण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, त्यामध्ये बघा, दहावी बोर्डाच्या परीक्षेत विज्ञान भाग 1 चा हा जो या विषयाचा जो पेपर झाला 18 मार्च रोजी, तर त्यामध्ये एक प्रश्न विचारला होता की सर्वात लहान आकाराचा अणूचं नाव लिहा. हा जो प्रश्न विचारला होता, तर या प्रश्नाच्या उत्तराबद्दल विद्यार्थी तसेच पालक यांच्या मनात संदिग्धता निर्माण झाली होती. त्यामुळे त्याचं जे त्यांनी पत्रामध्ये काय दिलेलं आहे की वैज्ञानिक दृष्ट्या या प्रश्नाचं अचूक उत्तर हायड्रोजन हे आहे, परंतु काही शाळांच्या मध्ये या प्रश्नाचं उत्तर हेलियम असं सांगितण्यात आलेलं आहे. तर काही शाळांच्या मध्ये योग्य उत्तर हायड्रोजन असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या दोन्ही उत्तरांच्या मध्ये विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण झालेली आहे. तर हायड्रोजन या अणुत्रिज्येची गणना मूल्य 53 pm आहे, तर हेलियम या अणुत्रिज्येची गणना मूल्य 31 pm आहे. कारण आपण जेव्हा डावीकडून उजवीकडे जातो तेव्हा अणुत्रिज्या कमी होण्याची शक्यता असते आणि हायड्रोजन हा द्विअण्वीय वायू आहे, तर हेलियम हा त्रिअण्वीय वायू आहे. त्यामुळे अणुत्रिज्यांची गणना केलेल्या मूल्यांची गणना करणे योग्य नाही. दोन्ही अणूंची बॅन दे वॉल्स त्रिज्यांची तुलना करणे योग्य ठरेल. हायड्रोजन अणूची बॅन दे वॉल त्रिज्या 120 pm आहे, 120 pm इतकी आहे, तर हेलियमची बॉन दे वॉल्स त्रिज्या जी आहे ती 140 pm इतकी आहे. तर या प्रश्नांच्या उत्तरासंदर्भातील ही संदिग्धता लक्षात घेता या दोन्ही उत्तरांना तूर्त पूर्ण गुण म्हणजेच पूर्ण मार्क्स देणे उचित होईल असे सांगितलेले आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी कुणी हायड्रोजन, ज्यांनी कुणी हेलियम हे दोन उत्तरांमध्ये एक दिलेला आहे तर त्यांना पूर्णच्या पूर्ण मार्क्स मिळणार आहेत. तर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही एक मोठी खुशखबर आहे की त्यांनी जर हायड्रोजन हे उत्तर लिहिलं असेल तर ते सुद्धा बरोबर पकडण्यात येणार आहे, त्याला सुद्धा मार्क मिळणार आहे. हेलियम हे जर उत्तर लिहिलं असेल तर त्यांना सुद्धा त्याचा जो मार्क आहे हा मार्क मिळणार आहे. त्यामुळे ही एक मोठी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे.